ही कधी येतो हा?
हा ना, आला आला.
अ, वहिनी जरा हे तुमचे वडे.
ए ठीक आहे, एवढा वेळ लागतो का रे? केव्हाची वाट बघतोय, मला भूक लागून गेली.
अहो मला हे कळत नाही, तुम्ही बाया माणूस आहे, तुम्हाला हाताने स्वयंपाक करून खाता येत नाही तो? हा?
अ लय ज्ञान देऊ नका, आणाय लावलंय ना, खाऊ वाटलं खावा ह्यातला एखादा, पण लय उगा नका बोलू.
मी आलोय जाऊन तिथं त्याला गरमागरम बांधून आले. अहो ते वडे तवतो तुम्ही पावन झाले ते मिरची
तुला काय करायचं? तू पैसे देतो का आम्हाला? म्हणे का पावन झाल्या. माझा नवरा कधी मला काही म्हणत नाही. निघ इथून. पावन झाला म्हणे.
जातो होत नाही.
लय चाडवाज आहे ते डेप्युटी याला वाजवता नाही, त्याच लायकीच आहे.
हो ना. हम्म, काय गरमी का बघा बाई,
मग
सांगितलेलं एक पण नीट काम नाही करायचं. हम्म,
एकदम मस्त आहे.
हम्म, भारी.
कसं निघे.
सुगंधा, झालं बरं का काम?
झालं का? बरं झालं बाई.
काय का ती?
वडापाव.
होय, लय नाथ बहिला, गरम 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 आहे का?
हा. एकदम गरम गरम.
किती घेत?
हो, दोन तीनच आणले होते, मला लय खाऊ वाटले होते, गरम गरम आणले मस्त.
रुपाताईला नाही दिला का मग?
नाही नाही, मला आवडत नाही, मला चटणी आणि भाकरीच लय आवडती.
चटक मटक लय सवय खायची.
त्यांना सवय आहे. आता तिकडे त्या मुंबईत राहायला आहेत ना, त्याच्यामुळे नवऱ्याबरोबर वडापाव वगैरे खायचं सवय.
हा, एकटी एकटीच का?
अहो दोन तीनच आणले होते.
होय,
हा.
चौकाच्या तुला कोण काय खाते खाऊन द्यायचं. आपलं सरळ मार्गाने चाललं होतं, पण तू नाही, तू लय लक्ष.
ते वा वडापाव म्हणलं कस.
चल चल चल.
तुम्हाला मी म्हणले होते ना, हा कशाला खाता त्यांच्या समोर?
काय काय त्याला? आणि तू मला एक सांग, खाऊ राहिली लपून ठेवलं आणि त्यांना म्हणते की मला भाजी भाकरी आवडती आणि मला यासला काही आवडत नाही, मग खायचंच नाही ना.
अहो हे मला आवडतं, मी खाल्लं पण, पण असं लोकांसमोर खायचं नसतं, नजर लागती.
एवढं काय हळू बोलती मग, आपण आपल्या पैशाने आणून खाल्लं, एवढा काय विचार करायचा लोकांचा?
अहो तुम्ही काय येडबीड झालं काय हो? जेव्हा पोटात दुखायला लागेल ना तेव्हा कळल. नाही बाबा, आपण तर लोकांसमोर अजिबात खात नाही. अहो मी दारात जेवाय जरी बसली ना तरी मी द- आतमध्ये बसती, अजिबात दारात बसत नाही. मला लय अनुभव आलेला आहे.
आता तू माझ्या इथं खायला बसली, मग आता माझं तुझं पोट दुखणार आहे का माझ्या इथं खाल्ल्याने?
अहो पण आपण दोघी सोबत खातोय ना, कसं दुखन? त्यांनी खाल्लं नाही, त्यांनी फक्त बघितलं आपल्याकडं. आणि बघितलं का कशी शामभाऊजीची डिपुटीची नजर होती. आणि शामभाऊजी कशी म्हणतात काय रे काठी वडापाव, त्यांची नजर लागणार बघा तुम्ही.
ए असं काही नसतं.
तुमचा विश्वास नाही का माझ्यावर? अहो मी माझ्या नवऱ्याला सुद्धा दारात बसून काय खाऊ देत नाही. तुम्ही कधी बघितलं का आम्हाला खाताना पिताना? तुम्ही तरी सदा ना कदा खात पित असताय रोडला.
ए रुपा, ए रुपे, तुझे एका शब्द ऐकायला येत नाही का ग?
का काय झालं?
अगं माझ्या पोटात नुसतं गडगड गडगड होतंय.
हम्म, आता गुडगुडू होणारच, लोकांसमोर बुटबुट खात होता ना.
आता काय करायचं सांग ना, माझं लयच पोटात दुखायला लागले. तू म्हटली होती ना ते खाल्ल्यापासून तसंच झालं बघ.
ह्या रुपीवर विश्वास नाही तुमचा. सांगितलं होतं लोकांसमोर खाऊ नका, त्यांच्यासमोर दाखवू दाखवू वडापाव खाताय. काय सांगितलेला विश्वास. आता काय? अगं, आ
ए, काय झालं पारे तुझ्या पोटाला? दो दोघींनी का म्हणून पोट धरलेत?
तुझं बी दुखायला लागलं का?
आओ ह्यांच्या इथं आम्ही जाऊन वडापाव खाल्ला होता.
वडापाव खाल्ला मग पारीला सवय आहे, कचाकच मिरच्या खातीन, पोटात नाही दुखणार तर काय
अहो मिरच्यानी नाही दुखत.
मग?
तिथून श्याम भाऊजी डेपुटी भाऊ गेले होते, शंभर टक्के त्यांची नजर लागली आम्हाला.
हा
हा नजर कुठे लागत असती काय?
अहो लागती नजर माहितीये का? आणि त्यांनी ह्यांना विचारलं पण होतं श्याम भाऊजी काय खाताय, त्यांनी सांगितलं पण होतं वडापाव.
पारलं ग असं ते त्यांच्या जिभेने वाट चाट चाट गेले ते शंभर टक्के त्यांचीच नजर लागली मला.
हा नजर लागली डेपुटी भाऊंना, त्यांना मिळतं का नाही खायला? असं लोकांवर नजर ठेवतात बाई खाताना. अयो अयो
माझ्या पोटात पण लय गडगड व्हायला लागला अहो.
तुम्हाला सांगत होते, तुम्ही माझं ऐकलं नाही, तुमच्यामुळं मला पण तसं झालं.
अगं मग तुला कळत नव्हतं का? तू म्हणायचं ना पहिलेच मला घरात बसा म्हणून.
मग मी लपून ठेवलं होतं ना, मी लपून ठेवलं तरी त्यांची नजर लागली. म्हणजे त्यांची नजर किती वाईट आहे.
खरंच ना, आता काय करावं लागेल सांग ना.
ओ आता ना आपल्याला हे काढावं लागन, घास उतरून काढावं लागन.
तो कसा आता मधला घास बाहेर काढायचा का?
तसा नाही. ओ तुम्ही फाट्यावर जावा, अहो वडापाव घेऊन या, त्या वडापावने आमच्या दोघींची नजर काढा.
कशाला?
असा घास उतरवून तीन वेळा उतरवायचा आणि फेकून द्यायचा, तेव्हा ते घास उतरत असतो माहितीये का?
हो झालं भाऊजी. कुत्र्याला घालावा लागतो का?
हा कुत्री खाऊ तीन रस्त्याला टाकलं ना की ते होत असते.
कुत्र्याला घालावा लागतो. बर.
तुम्ही जावा लवकर, नाही तर रुपया आण.
पैसे द्या ना वडापावला.
अहो
अहो जावा की, इथं बायको मारायला लागली तरी तुम्हाला पैशाचं पडलंय देवा, कुठला नवरा असला दे.
आई ग,
जावा लवकर दुकान.
मरू बिरू काय नको, तो बाथरूम मध्ये जाऊन बस.
हा अयो.
आई.
काय झालं बा, कुठं निघाला?
हटकीला का तू? तुला तर काय अं, समजतच नाही. तुझ्या मुळेच आहे ना माझ्या बायकोचा घास बसलाय माहितीये का?
मी काय केलं?
काय केलं म्हणजे तिथून चालला होता म्हणूनच वडापाव आणायला चाललोय.
म्हणजे डेपुटी आम्ही गेलो तो तुझी बाई कुठं खात होती?
कुठं खात होती म्हणजे तो हटकेला नाही का त्यांना, त्याच्यामुळं ते घास बसलाय, ते वडापाव आणायला चाललोय मी.
अरे आम आईला बरं आहे का आता हे? आईला डेपुटीकडे जावं लागत नाही, काही गावात बोबाटा करायला बसलाय. डेपुटी
काय रे?
तुम्ही का वडापाव खाता का नाही हो?
मग काय झालं वडापावचा आता?
कशाला लावायची नजर, एखादं खाता येतं.
कोणाला नजर लावली?
आपण नाही का मगाशी तिथून आलो सुगंधाच्या दारातून, त्या दोघी वडापाव खात होत्या.
हा, मग त्याचं काय आलं आता इथं?
ज्या आल्या आलं तर मला भांडायला, तेव्हा म्हणलं तुम्हाला काय वडापाव मिळत नाही काय डेपुटीला कावा खायला, कुशाला नजर लागली माझ्या बायकोचा घास बसलाय.
काय भांडायला आलता? घास बसला जालीच बायको कवा खात होते कवा आपण त्यांच्याकडे वडापावकडे बघितले? तूच विचारत होता वडापाव आहे का अजून एक सुगंधाताईला?
आता ते खात मी आपलं असंच विचारलं होतं, पण म्हणजे
आणि कोणाची नजर लागली? तोही नजर लागली असेल म्हणला, माई नजर नाही लागायची.
डेपुटीचीच म्हणला तो, त्याची बायको ते तन तन करत होती, म्हणजे याला कवा भेटत का नाही खायला. मी म्हणलं आता गावभर करते ना बुवा हे आता ही आता काय साधा राडा आहे का सांगा बरं तुम्ही.
तू मला घेऊन नको पडू, तुलाच म्हणले असेल जाल्या जालीची बायकून जाल्या.
मला म्हणले असते तर मी खंबीर होतो ना, तू मला म्हणली म्हणतो तुमच्यापर्यंत आलो मी.
मग
आता मला सांगा गावच्या डेप्युटीचं जर नाव असं गावात झालं सगळ्या तर किती अवघड होईल सांगा बरं.
काय म्हणले?
आपण काही तशी आहेत का? अहो कितकं खर्च करतो तुम्ही, तर किती खर्च करता मला, कवा घास बसला का तुम्हाला?
अरे पण यांना काय वडापाव माहितला होता काय ना, आपल्याला वडापाव भेटत नाही काय? इथं माई बायको वडापाव करायला लागली तर दोन दोन हारे वडापाव करती, अख्ख्या लोक निम्याला गावाला वाढीतच वडापाव.
आता आम्ही साक्षीदार आहेत, आम्हीच असतो ना खायला, मग कवा बी नाही.
मग तुम्ही आले तिथं तुमची तुम्ही भजे करायचे म्हणले तरी भजे करती, आम्हाला वडापाव मिळत नाही.
पण हे असं चुकीचं आहे बाई. मी जाल्याला समजून सांगितलं, पण जाल्या म्हणला नाही नाही तुमचीच नजर लागली म्हणला दोघाची. म्हणला अरे बाबा
अरे पण त्यांना नजर लागली तर कशाला वाटून खाता म्हणावं? आणि आम्ही कोणा नजर लावली वडापाव लई आम्हाला ती जिल्हा काय?
काय मी सगळी वीस रुपयाची किंमत त्याची. पण हे तुम्हाला सांगतो आपल्याला सांगावं लागणार त्यांना, नाही त्या गावभर करते आपली इज्जत जाईन हो डेपुटी.
आल्या गेल्याच्या नावानं, त्या काळ्या लाल गाजऱ्याच्या श्यामेच्या नावानं, डेपुटीच्या नावानं घास उतरला का?
हा निघला.
निघला ना? हा, आताशी मोकळी झाली बाबा पारी. आता सुगंधा राहिली. श्याम्याच्या नावानं, आल्या गेलेल्याच्या नावानं, डेपुटीच्या नावानं. सुगंधा, घास निघला का?
हा निघला निघला निघला.
हो, बरं झालं बाबा.
आता जरा पोट कमी कमी व्हायला लागलं.
इकडं
अरे आयला परत घास आपल्याकडे चालता निघला घास.
निघला का घास?
हा हो हा ना आयला ज्या श्याम्या आता परत यांना घास बसन बुवा.
अरे फेकायला लागलो ना तुम्ही टापाकले बघ घासावानी.
आता ह्यो घास आपण आलो नेमकं उतरायच्या टायमाला त्यांना घास लागला होता.
आता डबल उतरावं लागेल.
अरे अरे आता परत वडापाव आणायला पळपळ करावं लागेल तुला.
लय पळालो मी वडापाव ते आणायला.
हा ना ठेस लागो सर पळाला.
हम्म
ठेस लागली कुठं?
ठेस मग पैसे नव्हते तरी पडलो, तरी उठलो आणि परत वडापाव घेऊन आलो.
हा नाही नाही घासा करता आपल्याला शामराव आपल्याला कुठं वडापाव भेटतोय का?
नाही
मी वडापाव आजच बघितला बा सुगंधाताईच्या आणि रुपाताईच्या हातामध्ये आहे का नाही?
मला तर भेटतच नाही हो.
तुला तर भेटतच नाही. आणि आमच्या बायका काय वडापाव करतात काय? आणि आम्हाला हाटेला बांधले तर होय रुपाताई एवढा आमचा घास बसला होता तुम्हाला? हा वाटवर खात बसता तुम्ही. शामरावने विचारलं लगेच घास बसला का तुम्हाला? आम्हाला भेटत नाही वडापाव. अरे तू तर आमच्याकडे वडापावला पैसे मागायला येत असतो, तुझ्या बायकोला लागलो. आणि सुगंधाताई तुम्हाला शामराव वडापाव आणून देतो.
मी आपलं सहज विचारलं काय खाती, ती म्हणली वडापाव खाती. बस म्हणलं किती घेत, एवढंच विचारलं मी, बाकी काय सांग बरं. हा
अहो अन्नापेक्षा श्रेष्ठ दान तर नाहीच, ते जाऊ द्या तिकडे, आम्हाला काय वडापाव भेवच भेटत येतं.
हा
पण एवढं बी नका असं हे करू की लगे काय चालला. अरे थांब इथं दोन मिनिटं थांब, नंतर टाक आमच्यावर उतरून टाक, म्हणजे उतारा निघन सगळा, सगळा घास निघन.
कायमचाच निघेल मग.
तुम्हाला एवढं सांगायचं होतं, या अशा कोणाची खाण्यानी बघितल्याने नजर नाही लागत. रोडच्या रो रोडला दुकानं येतं स्वीटचे, खाण्यावाल्याचे, वडापावाल्याचे, त्याला नजरच लागत आहेत का? अरे उलट एखादा जर खात नसला त्याला एखाद्या माणसाला द्यावा, त्याचं हे होतं, त्याचं पुण्य लागत असतं, घास नसतो बसत.
गोर गरीब दान धर्म काय करतो?
गोरगरीबाला दान करा, आम्हाला नका करू, आम्हाला मज भेटत आहे. हा लागले तुम्ही घास काढायला, गावातल्या लोकांचे तुम्हाला घास बसायला लागले.
अहो डेपुटी मी म्हंटल तसं काही होत नाही, हीच मला म्हणे.
काय अंधश्रद्धा धरता काय झाल्या
अहो तसं होतं, कारण की मी ना बाहेर टपरीवर जरी खायला गेले ना पदर लावून खाते.
काय रुपाताई पदर लावून खाता तुम्हाला हे जुन्या.
हा, टपरीवर खाताना त्याच्यामुळे त्रास होतो. उघड्यावरच धूळ बसती, माशा बसत्यात, कुठून घाणीवरच्या आलेल्या, त्यामुळे पोटात त्रास होतो. तुम्हाला हा बी त्रास झाला ना, त्या खाण्यामुळे त्रास झाला, हे लक्षात घ्या.
चांगला चांगला हायजेनिक खा, चांगलं हे करा, असं लोकांच्या नजर लागून का नाही न होत.
कोणी हा
आणि किती उतरले ना तुम्ही पोटात गेल्यानंतर एकदा तुमच्या पोटात जर तकलीफ झाली तर ते होणारच आहे, ते उतरून बितरून नाही थांबत.
कस काय धामण अपचन झालेलं?
चला भाऊ, आपण आपलं गोगल लावत जाऊ इथून पुढे ना, कोण काय खातंय काही बघायचंच नाही.
बघणं नको न बोलणं नको, काय करायचं आपल्याला?
चला चल जाऊ दे मुरुद.
चला.
अहो
आय
आता काय आव आव तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. चांगले माणसाचं तुम्ही ज- शितोडी उडीले. अहो कधी हॉटेलवर जर गेले ना डेपुटी दोन दोन तीन तीन हजार रुपये खर्च करतात आणि त्यांच्या घरी कार्यक्रम असल्यावर आपल्याला भाजी आणि ते आणून देतात. मग काय खरंच नजर लागते का? आणि हॉटेलमध्ये बसलो किती लोक बघत टाका माका त्या भाजीकडं, मग सगळ्या लोकांना नजर लागते का?
अहो जालू भाऊजी, मी तुमच्या बायकोच्या नादी लागले आणि मग मी म्हटले, आता मला काय माहिती असं काय होतं का नव्हतं म्हणून. तुम्ही कधी ऐकलं का माझ्याकडून? हिचं ऐकलं ना एका दिवशी गावातले लोक मला चपला नाही आणतील. चालले मी घरी.
हा येड माणूस म्हणलं खात खाता का?
माझं चुकलंच आहो, जाऊ द्या आता ते वडापाव द्या टाकून.
हाय देव फाटका ठेवून वर फाटे हाताचा वडापाव द्या टाकून म्हणती अन्न नाही ते आणि ते पुरं ब्रह्म असतो.